लातूरला अनेक वेळा याच्या अगोदर येण्याची संधी मिळाली, पण प्रेमाचं निमंत्रण जे मिळालं ते खरं आज मला मिळालं. मला खात्री आहे देवेंद्र भाऊंनी जे धनुष्य उचललेलं आहे शतप्रतिशत भाजप करण्याचं, ते लातूरमध्ये शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. रमेशप्पा म्हणाले की मी सुद्धा फार संघर्षातून पुढे आलेलो आहे. रमेशप्पा, तुम्ही तर या दोन चार वर्षात सगळं संघर्ष करत पुढे आला, मी आयुष्यातले चौदा वर्ष वनवास भोगला आहे. तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. चौदा वर्षाचा वनवास भोगून आजही मी राजकारणात मला संपवण्याचा प्रयत्न झाला, पण मी संपलो नाही. लोक आपल्या बरोबर आहेत, लोकांची इच्छा आहे आपल्यावर राहायची. योग्य निर्णय घ्या, योग्य उमेदवार द्या. मला खात्री आहे माणूस चांगला दिल्यानंतर ऐंशी टक्के मतदान तर लोकच करतात, पाहायची गरज पडत नाही. तुमची मेहनत फक्त पंधरा वीस टक्के. युपीएची आज काय अवस्था आहे, नेतृत्व ही युपीए झालेली आहे, वास्तव दिसते आपल्याला. आता आरोप करायचे तर काय करायचे, तर वोट चोरीचा आरोप सुरू झाला. नव्याने नवीन काहीतरी नॅरेटिव्ह ज्याला म्हणतो आपण, नवीन नॅरेटिव्ह सेट केला गेलेला आहे की वोट चोरी भाजपने केली, भाजपने मतं चोरली. मला सांगा, मतं चोरायची गरज पडली असती तर अर्चनाताई सात हजार मतांनी पडल्या असता का? नाना पटोले अडीचशे मतांनी आला असता का?